तिकडून लक्ष राहू द्या. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही सातपूर येथे वीरभद्र महाराज, तर आमचे मित्र सागर सर यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिला. तर आमचे मित्र वायरमॅन फुलसुंदर यांनी कॉल केला. तर कोणता साप आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर फुलसुंदर यांचे खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आम्हाला सेवा करण्याची संधी भेटली.
इकडं आला का? तुम्ही इकडून उभे होते ना?
मी शर्ट घालतो.
ते लय स्पीडमध्ये पळाले.
का?
पिल्लू आहे.
अहो, इथली मोठी धामी आहे.
ती संपवली मी.
ती संपवली का?
तर धन्यवाद मित्रांनो. आमचे मित्र फुलसुंदर यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यासाठी खूप अशी मदत झाली. आणि हा बिनविषारी धामण जातीचा साप आहे, पण तरी भीतीपोटी त्याला पकडून सुरक्षित आता जंगलात सोडणार आहोत. तर तुम्ही पण असे साप दिसले तर जवळच्या प्राणीमित्राला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याच्याही मुका जीवाचा जीव वाचेल. तर सर्वांशी खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. तर त्याला पॅक करत आहोत. आणि मित्रांनो, साप हा मुद्दाम चावत नसतो, त्याच्यावर चुकून पाय पडला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेतो आणि चुकून दंश झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटल. आणि आपल्या घराजवळ असे साप येऊ नये यासाठी थोडी साफसफाई ठेवणे, जुनं सामान किंवा गवत असलं तर त्याच्यावर तणनाशक मारून स्वच्छ ठेवणे, जेणेकरून त्या ठिकाणी बिटकी किंवा उंदीर येणार नाही आणि त्याच्या पाठीमागं साप येणार नाही. कारण त्यांचं महत्त्वाचं खाणं उंदीर, बिटकी आणि पक्ष्यांची अंडी याच्या वासने तो घराच्या जवळ येतो.
तर स्वच्छता हेच महत्त्वाचं उपाय असतो. तर त्याला पॅक करत आहोत आम्ही. तर इकडून आहे ना?
हा.
नाही राहतं थोडं.
थोडं काय घेतलं आपण? डोकं दुखत आहे.
झालं मोठं आहे तसं, पण 10 मिनिट जास्त लांब राहते.